Hello friends, Unique Commerce अकॅडमीच्या online लेक्चरमध्ये मुलांना तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपला जो सब्जेक्ट आहे विषय वाणिज्य संघटन व व्यवस्थापन, ज्याला आपण आपल्या शॉर्टकट भाषेमध्ये म्हणतो O C M, या विषयाच्या पुढच्या I am P प्रश्नाला सुरुवात करत आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला आधी बघता येईल. तुमची जर्नी अकरावीपासून तर एम कॉमपर्यंत अशीच सुरू राहणार आहे. आणि मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये आपला जो काही व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट असा प्रश्न चौथा होता, फरक स्पष्ट करा, या प्रश्नाचे जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे ते आपण समजून घेतले होते. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाणार आहे. तसेच तुम्ही ह्या व्हिडिओच्या वरती I video click करून तो व्हिडिओ बघू शकतात. आणि मित्रांनो, आता आपला नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा, थोडक्यात उत्तरे लिहा. या प्रश्नाचे जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे ते आपण समजून घेऊयात. तर मुलांनो, आपला जो काही प्रश्न पाचवा आहे आपल्या प्रश्नपत्रिकेतील थोडक्यात उत्तरे लिहा, तीनपैकी दोन तुम्हाला लिहायचे आहे आणि गुण असणार आहे आठ. म्हणजे तुम्हाला जो एक प्रश्न असणार आहे तो किती मार्काला असणार आहे, चार मार्काला. कधीही प्रश्न प्रश्न सुरू करत असताना त्या प्रश्नाचं मार्काचं वेटेज की प्रश्न किती मार्काला आहे हे सगळ्यात आधी समजून घ्यायचं आहे. प्रश्नाची उत्तर लिहिण्यास सुरुवात करत असताना प्रश्नाचे मार्क आधी क्लिअर करायचे, प्रश्नाचे मार्क्स नंतर त्या प्रश्नाचे उत्तर किती लिहायचं हे ठरत असतं. कारण काही प्रश्न चार मार्काला असतात, काही पाच मार्काला असतात, काही आठ मार्काला असतात, तर त्यानुसार त्याचं वेटेज ठरत असतं उत्तराचं. त्याच्यामुळे आधी मार्क्स किती मार्क्सला आहे ते क्लिअर करायचं आहे, ॲटोमॅटिक त्याचं उत्तर आपल्याला क्लिअर होत असतं. आज सगळ्यात महत्त्वाचं पहिले आपल्या पेपरची तारीख जी आहे ती आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपल्या पेपरची तारीख आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आणि पेपरची वेळ आहे सकाळी अकरा ते दुपारी दोन. साधारणतः आपल्या हातामध्ये अडीच ते तीन महिने मुलांना राहिलेले आहेत. तर चला आता आपण सुरू करूया. तर प्रश्न पाचवा जो आहे तो आहे थोडक्यात उत्तरे लिहा, तीनपैकी दोन आहे, गुण आहे आठ. तर काही प्रश्न आहे ते आपण समजून घेऊया. तर बघा, पहिला प्रश्न आहे, शास्त्रीय व्यवस्थापनाच्या कोणत्याही चार तंत्रांचे वर्णन करा. पहिला प्रश्न काय आहे, शास्त्रीय व्यवस्थापनाच्या कोणत्याही चार तंत्राचे वर्णन करा. त्यानंतर दोन नंबर आहे नियोजनाचे महत्त्व स्पष्ट करा. दोन नंबर काय आहे, नियोजनाचे महत्त्व स्पष्ट करा. त्यानंतर तीन नंबर आहे यशस्वी उद्योजकाचे गुण स्पष्ट करा. तीन नंबरचा प्रश्न आहे यशस्वी उद्योजकाचे गुण स्पष्ट करा. त्यानंतर चार नंबर आहे पोस्टाने पैसे पाठविण्याच्या सेवा सांगा. चार नंबर काय आहे, पोस्टाने पैसे पाठविण्याच्या सेवा सांगा. पाच नंबर आहे गोदामाचे प्रकार स्पष्ट करा. पाच नंबर काय आहे, गोदामाचे प्रकार स्पष्ट करा. त्यानंतर सहा नंबर आहे शासनाप्रती व्यवसायाच्या जबाबदाऱ्या सांगा. सहा नंबरचा प्रश्न आहे शासनाप्रती व्यवसायाच्या जबाबदाऱ्या सांगा. त्यानंतर सात नंबर आहे ग्राहकांच्या कोणत्याही चार जबाबदाऱ्या सांगा.
सात नंबर काय आहे? ग्राहकांच्या कोणत्याही चार जबाबदाऱ्या सांगा. त्यानंतर आठ नंबर आहे, ग्राहक संरक्षणात अशासकीय संस्थांची भूमिका स्पष्ट करा. ग्राहक संरक्षणात अशासकीय संस्थांची भूमिका स्पष्ट करा. त्यानंतर नऊ नंबर आहे, व्यावसायिक सेवांची चार वैशिष्ट्ये सांगा. नऊ नंबर काय आहे? व्यावसायिक सेवांची चार वैशिष्ट्ये सांगा. आणि त्यानंतर दहा नंबर आहे, विपणनाचे समाजासाठी असणारे महत्त्व लिहा. दहा नंबर काय आहे? विपणनाचे समाजासाठी असणारे महत्त्व लिहा किंवा विपणनाचे महत्त्व किंवा विपणनाचे महत्त्व एकच आहे, ते समाजासाठी जे काही महत्त्व आहे ते आपल्याला लिहायचं आहे. मुलांना आपण हे दहा जे काही प्रश्न होते ते समजून घेतले. आता मुलांना आपण प्रश्नही समजून घेतले. आता सगळ्यात महत्त्वाचा हा भाग असतो, प्रश्न समजले, अभ्यास सुरू केला, त्याच्यानंतर अभ्यासही झाला, पण मेन जो भाग असतो मुलांना तो असतो आपल्या पेपरचं प्रेझेंटेशन, की पेपरमध्ये उत्तर कसं असावं, पेपरमध्ये उत्तर लिहायची आपली पद्धत, मेथड कशी असावी ही आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर मुलांनो आता आपण प्रश्न समजून घेतले. आता त्याच्या पुढच्या पार्टमध्ये ह्या प्रश्नाचं उत्तर बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे ते आपण समजून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू सुरू ठेवायचा आहे. मुलांनो आता आपण आपला जो प्रश्न पाचवा होता थोडक्यात उत्तरे लिहा, या प्रश्नाचं उत्तर आपल्या बोर्डाच्या पेपरमध्ये कशा पद्धतीने लिहायचं आहे की जेणेकरून मग तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळतील ते आपण समजून घेऊया. एक आपला अकरा नंबरचा प्रश्न होता, आपला जागा नसल्यामुळे तो आपण आता एक घेऊयात. अकरा नंबरचा प्रश्न बघा, क्षेत्रानुसार विपणीचे प्रकार स्पष्ट करा. टोटल आपले किती प्रश्न आहे? अकरा. अकरापैकी तुम्हाला थाउजंड अँड वन पर्सेंट तीन आणि दोन तुम्हाला लिहायचे आहे. तुम्हाला हा एक प्रश्न पडला असेल की सर एवढं कॉन्फिडेंटली का सांगताय की हेच I am P येणार, हेच प्रश्न येणार, सरांना कसं काय माहिती आहे? तर मुलांनो तुम्ही याआधी सुद्धा मागील वर्षीचे आपण काही I am पीचे व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही एकदा ते बघून क्वेश्चन पेपर त्या प्रश्नाशी मॅच करून बघा. प्रत्येक प्रश्नातले तीन जेवढे तुम्हाला विचारलेले प्रश्न आहेत, म्हणजे दोन प्रश्न तर दोन प्रश्न आपल्या प्रश्नातलेच आलेले आहे, हे तुम्ही तुम्हाला प्रूव्ह करा, तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका तुमच्याकडे असतील त्या प्रश्नपत्रिका आणि आपल्या आपल्या चॅनलवर काही मागच्या वर्षीसुद्धा असेच व्हिडिओ आपण तयार केलेले ते व्हिडिओ बघून तुमचा विश्वास पटेल की आपल्या चॅनलवरचे प्रश्न येतात की नाही. यासाठी तुम्ही ते व्हिडिओ आणि तुमच्याकडे असलेली प्रश्नपत्रिका हे दोन्ही मॅच करून बघू शकतात. तर पेपरमध्ये कसं लिहायचं ते बघा. आता हे आहे आपलं बोर्डाचं ॲन्सर शीटचं पेज. आपल्या ॲन्सर शीटचं पेज आहे. इथे एका साईडला एक समास असतो आणि इथे वरती एक समास असतो आणि तिथं असे वरती चौकोनी कप्पे असतात बघा. हे जे कप्पे असतात या कप्प्यांमध्ये जे आपले एक्झामिनर किंवा जे मॉडरेटर असतात ते मार्क्स फिलअप करत असतात, आपल्याला किती मार्क्स मिळाले त्या प्रश्नामध्ये. इथं असा बॉक्स असतो, इथं दिलं असतं Q number means question number, इथे प्र क दिलं असतं, प्र क्र मीन्स प्रश्न क्रमांक. आता कितवा आपला प्रश्न क्रमांक? पाचवा. मी पाच लिहिलं. आता आपण हा जो प्रश्न आहे अकरा नंबरचा याचाच एक्झाम्पल घेऊया कसा लिहायचा आहे. तुम्ही दिलं एक नंबर, समजा एक नंबरला आला. आता प्रश्न तुम्ही लिहित नाही, मी तुम्हाला लिहून दाखवतोय. क्षेत्रानुसार विपणीचे प्रकार स्पष्ट करा. तुम्ही असा हा प्रश्न लिहिला, त्याच्यानंतर तुम्ही इथं असं बाण करता किंवा असं उत्तर असेल इथं. आता त्याच्यानंतर काय करायचं आहे, उत्तर सुरू केलं, इथं एक नंबर टाकायचा रोमनमध्ये, इथं पॉईंट येईल तुमचा आणि त्या पॉईंटनंतर ही जागा आणि ही जागा ब्लँक ठेवायची, इथून तुमचं एक्सप्लेनेशन चालू होईल. समजा तीन लाईन. हे बघा, हा जो पेस आहे या पेसमध्ये काहीच लिहायचं नाही. ह्या चौकोनी मी पेस केलेला दिसतोय सगळ्यांना, या ह्या पेस जो हा रिकामा सोडायचा, म्हणजे पहिल्या लाईनचं उरलेलं जागा आणि दुसऱ्या लाईन जागा ही रिकामी सोडायची, मग दुसऱ्या लाईनला अर्धवट अर्ध्या भागापासून सुरू करायचं. तीन लाईन लिहिलं तर दुसरा पॉईंट, त्याचा पण हे बघा, हा चौकोनी बॉक्स जो केलेला आहे मी, हा चौकोनी बॉक्स आणि दुसऱ्या लाईनचा अर्धा चौकोनी बॉक्स हा ब्लँक. इथून तुम्ही सुरू कराल एक दोन तीन, तीन ओळी. आता तुमच्या अक्षरावर ते अवलंबून आहे, तुमचं अक्षर जर मोठं असेल तर चार ओळी पण होतील. त्यानंतर तीन नंबरचा पॉईंट, तसंच पॉईंट, आणि हा पेज जो आहे चौकोनी बॉक्स केलेला जो पेज दिसतोय तो ब्लँक ठेवायचा आहे. दुसऱ्या लाईनचा पण चौकोनी पेज ब्लँक, आणि तुम्ही इथून सुरू कराल एक दोन तीन. तर मुलांनो अशा पद्धतीने तुम्हाला चार पॉईंट लिहायचे. किती पॉईंट लिहायचे, मुद्दे किती लिहायचे, चार मुद्दे. म्हणजे बोर्ड नियमानुसार तुम्हाला चार मुद्दे लिहिणं अपेक्षित आहे जर तुम्हाला चारपैकी चार मिळवायचे असेल तर. पण आपण लिहिताना पाच लिहायचे. आपण किती लिहायचे, पाच. आपण पाच का लिहायचे तेही सांगतो. एखादा मुद्दा चुकला किंवा एखाद्या मुद्द्याचं एक्सप्लेनेशन चुकलं तरीसुद्धा आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. त्यासाठी आपण किती मुद्दे लिहायचे, पाच मुद्दे लिहायचे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला आपला जो प्रश्न पाचवा होता थोडक्यात उत्तर लिहा, या प्रश्नाचे जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे ते क्वेश्चन, तसेच हा प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये कसा लिहायचा आहे ते आपण समजून घेतलं. मुलांना तुम्हाला व्हिडिओ समजला असेल मी गृहीत धरतो. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओबद्दल काही शंका असेल असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Thank you.